दुर्गा मिरवणूक सुरळीत पार पाडण्यासाठी महाड शहर पोलिसांची ऑपरेशन दुर्गा टीम तीस सज्ज. महाड शहरामध्ये रस्त्यांवर वारंवार ट्रॅफिक होत असल्यामुळे दुर्गा मिरवणुकीत होणाऱ्या ट्रॅफिकवर प्रभुत्व मिळवण्यासाठी महाड शहर पोलिसांकडून विशेष आयोजन करण्यात आल्याचं पोलीस निरीक्षक श्री रमेश तडवी यांनी सांगितलं. यावेळी दुर्गा बंदोबस्तात ऑपरेशन दुर्गा टीम तीसची व्यवस्था करण्यात आली आहे. यावेळी अडथळा करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश महाड शहर पोलीस निरीक्षक श्री रमेश तडवी यांनी दिले आहेत. महाड येथून प्रतिनिधी राकेश देशमुख यांची report.
P I Mahad city. अ, आम्ही जे अ, दुर्गा अ, बंदोबस्त आहे, मिरवणूक होणार आहे, त्यासाठी अ, ट्राफिक अ, खूप आहे अ, महाड शहरामध्ये. त्यासाठी आम्ही अ, एक अ, ऑपरेशन दुर्गा टीम थर्टी अशी एक टीम बनवलेली आहे. तर आम्ही मॅक्झिमम जे रस्त्याला अडथळा आणतात आणि ट्रॅफिक जाम करतात असे अ, त्यांच्यावरती अ, सक्त कारवाई करणार आहे. अ, त्यासाठी मी टीम बनवून रवाना केलेली आहे.